Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
मागील वेळी शिवसेनेने धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवली होती, परंतु यावेळी धनुष्यबाण चिन्ह दिसणार नाही म्हणून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी शेवटच्या घटकापर्यंत मशाल चिन्ह पोहोचवा असे आवाहन विद्यमान खासदार संजय जाधव यांनी परतूर मंठा मतदारसंघातील शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांना केले आहे.
गेल्यावेळी महायुतीकडून निवडणूक लढवली होती, तर यावेळी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहे. त्यामुळे परतूर मंठ्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांना मी आणि मला आपण जरी नवीन असले तरी मी खासदार झाल्यानंतर निवडणुकीत प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांना मित्रपक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिवसेनेप्रमाणेच सन्मान होईल. जो तळे राखेल तो पाणी पिईल असे म्हणत खासदार फंडातील कामे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना देऊ असाही विश्वास दिला. या बैठकीला काँग्रेस आमदार राजेश राठोड, शिवसेना माजी आमदार शिवाजीराव चोथे, काँग्रेस माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया, शिवसेना माजी आमदार संतोष सांबरे, शिवसेना जिल्हाप्रमुख तथा सभापती AJ Patil Borade, Rashtrawadi Congress उपसभापती गोपाळराव बोराडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष कपिल आकात, ॲडव्होकेट पंकज बोराडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.